रामकृष्ण हरी, शुभ दुपार. तर कशी यूट्यूब फॅमिली? मस्तच असणार, मी पण मस्त. आज मी शेतात आली होती मकाला गरका घालायला. तर मस्त उतरली मका बरं का, छान उतरली, काही टेन्शन नाही. थोडी आळाई लागली आहे, तर तिला आळाईचं औषध मारून देऊ आता वेळ वेळेवरच. तर व्हिडिओ टाकायचं कारण असं होतं का मी जे सासू सुनाचे जे व्हिडिओ टाकते ना, तर ते आता ते रोजच झालं ते आपलंवालं सांगायचं म्हटलं म्हणजे रोज रोजचंच आहे ते. अमक्याने अशी कमेंट केली, तमक्याने तशी कमेंट केली, ते तर रोजचंच झालं आपलंवालं. पण आता काही काही सासा खूपच त्रास द्या त्या सुनांना, काही काही सुना त्रास द्या त्या सासांना. तर काहींचं म्हणणं असं आहे का तुम्ही नुसते सुनांवरच व्हिडिओ टाकत्या, मग सासांवर बी टाका ना, सासा बी किती त्रास द्या त्या. तर हो, मग मी तेच म्हटलं का मी कधी पण माझे सगळे व्हिडिओ बघा तुम्ही, मी सासूवर पण टाकले, सुनावर पण टाकले. तर मी कधीच म्हणजे माझ्या स्वतःचं एकटीचं वैयक्तिक असं नुसतं सुनासाठीच टाकलं असं काही नाही. मी मी सासूचं पण चुका टाक त्याच्यात टाकते, कारण एका हाताने टाळी वाजतच नाही. माझे तुम्ही प्रत्येक व्हिडिओ बघा, तुम्हाला त्याच्यामध्ये तेच सापडेल का चुक्या दोन्हींच्या पण असत्या, पण तिसरी चूक म सुनाच्या आईची खूप असते, खूप असते सुनाच्या आईची चूक तिसरी. सासू सुनाची तर असतीच असती, पण त्याला भर घालणारी म्हणजे ती सुनाची आई. तर माझं एवढंच म्हणणं आहे का त्या सुनाच्या आईने भर नाही घालू आपल्या मुलीच्या संसारामध्ये. का का आपल्या मुलीचा संस ते सुनाच्या आईला हेच कळत नाही का आपल्या मुलीचा संसार सासू संग गोड बोलून होईल का वाईट बोलून होईल, हेच कळत नाही त्या सुनाच्या आईला. मग नुसतं सासांना बी तरी कसं काय दोष द्यायचा वा आपण, सांगा तुम्ही. सुना बी किती चुकत्या ना मग, आपल्या आईचं ऐका त्या. एवढंसं काय झालं का आईला लगेच फोन करून सांगा त्या. फोन तर त्यांच्या कानालाच बांधेले आता, तोंडाला आणि कानाला कायमचीच फोन बांधेले, त्याच्यामुळं त्यांना फोनचा तर काही विषयच नाही राहिला. एवढीशी काही गोष्ट झाली का लगेच आई बापाला फोन करून सांगायचं, लगेच त्या आईने तिकून एकाच दोन मुलीला शिकवायचं. मग आई असा विचार नाही करत का जाऊ दे बाई, चुकलं असेल त्यांच्याकडून, चुकलं असेल किंवा तुझ्याकडून चुकलं असेल, दे विषय सोडून, नको लांबणीत पाडू. पण ती आई इतकी माजरचोत राहते, आता मी बोलू नये असं पण बोलायची वेळ येते, ती आई उलटंच शिकवते, उलटंच शिकवते. म्हणजे मला एवढे अनुभव येत आहे ना का एवढं काही ऐकायला येतं आहे ना मला आयांच्या विषयी खूप ऐकायला येतं आहे, खूप सुनांचं असं चाललं आहे. तर ती बाईला म्हणजे माझ्याचत बोलणं हे माझ्या बुद्धीला पटत नाही, पण माझा आत्मा तळतळतो, माझा जीव तळतळतो का का असं वागा त्या सुना, सुनांसाठी एवढं करून का अशा वागा त्या सुना. नुसतं सासांना बी का दोष देत आहे प्रत्येक गोष्टीला. सासांनी काही पहिले सासूरवास काढेल नाही का, त्यांना काय फुकट दिवस आले का हे? त्यांनी कायम कबड कष्टच करायचे का, सुनांच्या पुढं पुढंच करायचं का सासांनी? हं?
अहो चहा द्या, चहा मागितलं सासूने तरी ते चहा द्यायचं त्यांच्या जीवावर येतं, तोंड वाकडे तिकडे करत्या. आणि पाणी मागितलं तर वाकडे तिकडे तोंड करतील, चार ठिकाणी कणतील, आपटतील. आणि का बरं सासऱ्यांनी यांच्यासाठी काही कमवून नाही ठेवलं का? हां, हे एवढ्या कणात्या गागात्या यांनी या नाही का सुनांची अपेक्षा करणार उद्या? ह्या पण सुनांची अपेक्षा करतीलच ना. यांना पण वाटेल ना आपण आपल्या मुलांसाठी काही झिजलो का नाही झिजलो, का आल्हाद राहिलो का आपल्या सासू सासऱ्याच्या प्रॉपर्टीवर मज्जा केली. हे तर असं तर आठवलंच का नाही हे. पण असं समजून घेणारी दुनियाच नाही राहिली हो आता, काय सांगावं तुम्हाला, अशी समजून घेणारी दुनियाच राहिली नाही. त्याला कारणीभूत फक्त त्या मुलीची आई. मी तर अशी शंभर टक्के अशी लेखी लिहून देते का सगळी मुलीची नुकसान करणारी, मुलीच्या संसारात डावळाडवळी करणारी शंभर टक्के ही मुलीची आई आहे, फक्त मुलीची आई. एका वेळेला तो बाप तरी एखादा शब्द सांगल, एखादा मागं, एखादा बाप बायल्या पण राहतो बरं का, ही बात शंभर टक्के. एखादा बाप इतका बायल्या राहतो ना, इतकं नाक खुपशितो मुलीच्या संसारामध्ये, इतकं नाक खुपशितो एखादा बाप. पण एखादा बाप नाही खुपशीत, तो म्हणतो जाऊ दे द्या सोडून, नका लांबण लावू तुमचं तर तेच तेच काय विषय चालतो, बाप बाहेर निघून जातो. पण एखादा बाप इतका बायल्या राहतो, इतका बायल्या राहतो ना, तो पुरापूर पडतो मुलीला, पूर्ण पुर पुरापूर शिकवतो मुलीला कसं वागायचं, कसं बोलायचं, तो पण शिकवतो. हे पण मी अनुभवलेलं आहे, बऱ्याच ठिकाणी पाहिलं आहे, बऱ्याच ठिकाणी मला ऐकायला येतं. मी काही म्हणजे असं मोगम कोणाचं नाव मी घेऊन बोलत पण नाही, पण मला समजतं बा कोण शिकवण्यासारखं आहे, कोण शिकवतं मुलीला, कोणाच्या इथं काय वातावरण आहे, कुठं काय आहे, ते सगळं कळतं मला. नात्यागोत्यामध्ये सगळीकडं कळतं ते. पण असं नाही करायला पाहिजे. प्रत्येकाची हे राहती, एखाद्याकडून एखाद्या वेळेस चुकी होती, चुकी होत नाही असं काही नाही. सासूकडून बी होती, सासऱ्याकडून पण होती, घरातून कोणत्याही व्यक्तीकडून चुकी होऊ शकते घरातून. तेवढ्या ती चुकीला तेवढ्या वेळा जर आपण थोडंसं थांबून जर घेतलं ना, तर ती चूक कधीच मोठी होत नाही, वाढत नाही. पण आपण जर त्यानं एवढी एवढी केली ना, आपण जर त्याच्यापेक्षा दोन पेरे वाढवा जर चूक केली तर ते भांडण टोकाला निघून जातं, कुठची कुठं निघून जातं. आणि त्याला जर खतपाणी भेटलं मग तर विचारूच नका. खतपाणी भरणारी तर लय पक्की राहती मग ती, अशी पक्की राहती ना ती, तर तिला काही गरजच नाही राहत मग कोणाची. ती पक्की मग ते देवाने तेवढ्यासाठीच पैदा करेल राहते ती खतपाणी घालणारी. ती ओळखू शकता तुम्ही खतपाणी घालणारी म्हणजे कोण, काय घडोघडी तिचंच नाव घेतलं पाहिजे असं काही नाही. खतपाणी मुलीला खतपाणी घालणारी कोण ती, ती तुम्ही नक्की ओळखू शकता ती. तर असं नाही करायला पाहिजे. आपल्याला पण देवाने लेक बाळ द्यायला राहतं, आपल्याला बी आपल्या घरात लोकांची सून येणार राहते, ती पण आपल्याशी जर अशी वागली तर आपल्याला कसं वाटेल.
लोकांची मुलगी आपल्या घरात येणार आहे तर ती पण आपल्याशी अशीच वागू शकते ना. कारण तिला नाही तर नाही मूळ दिसलं पण शेंडा तर दिसल ना का हिच्या पोरी कशा वागताय दुसऱ्याच्या घरी जाऊन. बरोबर आहे का नाही? आपल्या ज्या घरातल्या मुली आहे, आपल्या नवऱ्याच्या बहिणी किंवा आपल्या नंदा म्हणा, त्यांना त्या दुसऱ्याच्या घरी जाऊन काय त्रास देते, काय वागते, तर त्यांचं मूळ नाही दिसलं तर शेंडा दिसल तरच असेल ना समोरच्या व्यक्तीला. मग ती बरोबर काट्यानं काटा काढी ती. मग हा विचार करते का समोरचे? नाही करते. फक्त काय सासांना बी असं, सासा बी अशा करत्यान, सुना बी अशा करत्यान. आणि मग ती एक तर काय म्हणते का नो, विरकमी बाई ही. अगं बाई विरकमी म्हणून तर व्हिडिओ टाकते ना म्हणा. तू काला रिकमपण काढून माझे व्हिडिओ बघत बसते, तू नको बघू माझे व्हिडिओ. पण ज्यांना ज्यांना खरंच त्रास आहे, आज एका ताईची मला काल कमेंट आलेली आहे, माझे दोन्ही पण सुना मला खूप त्रास देत्या. मला एक सून तर डायरेक्ट म्हणते दुकान विकून टाक. कशाचं दुकान आहे त्या ताईचं, किराणा दुकान आहे काय, ती डायरेक्ट म्हणते दुकान विकून टाक आणि माझ्या माहेरी राहायला चाल, माझ्या माहेरी राहायला चाल. का का ते सुनाची जी आई ना ती तीच खतपाणी घालती त्या सुनाला. आणि इकडं म्हणजे त्या सासू सासऱ्याने कमवलेलं दुकान विकून टाकायचं आणि मज्जा करायला कुठं आईबापाच्या घरी जायचं. आणि आईबापाच्या घरी गेल्यानंतर तो जावई तिथं पाणी भरल आणि मुलगी मज्जा करल, असं त्या मुलीचा हेतू आहे. बघा कसे वा वागा त्या लोक, आहे का त्यांना मर्यादा का काही, त्यांना लाज लज्जा शरम काही आहे का? जावायला विकून आपल्या दारात बोलावते, जावायला म्हणते तुम्ही आमच्या इथं येऊन राहा आणि दुकान विकून टाका तुमची तिकडं. जी खानदानी आई राहते ना मुलीची, ती ती काय म्हणती, बाई तू तिकडं मिरची भाकर खाय, तुझ्या घरी तू सुखाने राय, पण आमच्या दारात येऊ नको. आमचे भाऊबंद आम्हाला नाव ठेवतील, आमचे नातेवाईक आम्हाला नाव ठेवतील. तुझं जरी चांगलं नसलं झालं ना तर आम्ही सांगू आमच्या मुलीचं खूप चांगलं झालं बाई. असं शिकवत्या काही काही खानदानी आया. पण काही खाय खानदानी ती आई जी राहती ना खतपाणी घालणारी, ती आई कधीच असं शिकवत नाही. ती म्हणती ये ये निघून, तू ठरावू नको तिडं, मी लगेच घ्यायला पाठवते तुझ्या बापाला. लगेच ती मुलगी आवरीती निघून जाती. पण जी मुलगी खानदानी राहती त्या मुलीचे आईवडील कधीही मुलीला न्यायला येते नाही. तिला म्हणते बाई जाऊ दे, दोन दिवसाचा राग आहे, तुझा राग शांत होऊन जाईल, जाऊ दे, नकोच वनवन करू, थांबून जाय तिडंच. असे क असे सांगा ते आईबाप. पण जी मुलगी खानदानी राहत नाही त्या मुलीचे आईवडील कधीही मुलीला चांगलं शिकवते नाही, कधीही नाही शिकवते. एखाद्या वेळेस एखाद्या मुलीकडून चुकी पण होऊन जाते, तिला नाही राग आवरला तर ती दोन चार दिवस माहेरी बी जाऊ शकते. आपण ते पण नाही म्हणते, तिचा राग शांत झाली होती बरोबर येते. पण काही काही मुली अजिबात ऐकती नाही, म्हणजे त्या मुलगी तिच्या मनाने काहीच करत नाही. ती मुलगी एवढी डेअरिंग तिच्या मनाने करूच शकत नाही. तिला खतपाणी घालणारे लई भक्कम राहत्या.
म्हणून म्हटलं तिला खत खत पाणी घालणारे खूप भक्कम राहते. एखाद्या मुलीला लईच जर जीवाला वैताग आला असेल सासरी किंवा लईच तिला टेन्शन झालं असेल तर ती चार दोन दिवस माहेरी जाऊ शकते. तिचा राग शांत झाली होती परत येऊ शकते. माहेर आहे त्याच्यासाठीच असतं चार दोन दिवसाचं आपलं जाण्याचं येण्याचं. पण हे मी सांगते ना, हे खतपाणी घालणारे जे राहते ना ते कधीही मुलीचा संसार चांगला होऊ देते नाही, कधीही होऊ देते नाही, कधीच नाही. त्यांना लाज लज्जेची काही भीती वाटत नाही, काहीच वाटत नाही त्यांना. त्यांना म्हणजे मान अपमान काही कळत नाही त्यांना. त्यांना असं पण वाटत नाही का आपल्या मुलीच्या घरी गेल्यावर आपल्याला काही इज्जत नाही राहणार, आपल्याला कोणी विचारणार नाही, कोणी आपल्यासंग बोलणार नाही, त्याचीसुद्धा त्यांना लाज वाटत नाही. ते बिनलाजावानी येत्या आणि जात्या, काही फरक पडत नाही. काही काही लोकांना काहीच फरक पडत नाही, असे राहत्या मुलीला शिकवणारे लोक. पण काही मजा नाही, काहीच अर्थ नाही त्याच्यामध्ये, काहीच अर्थ नाही, काय उपयोग नाही. जन्माला एकदाच यायचं आणि एकदाच जायचं आपल्याला. जन्म हा पुन्हा पुन्हा नाही आहे. आलेल्या जन्माला तुम्ही एकदाच चांगला वेळ द्या, चांगला वेळ द्या, चांगलं नामस्मरण करा, देवाचं नाव घ्या, चांगले घ्या तुम्ही, बरोबर तुमचे दिवस चांगले येतील. पण हे मुला मुलीला असे वाईट शिकून काही उपयोग नाही, काहीच उपयोग नाही. रामकृष्ण हरी. करा कमेंट, कशी वाटला मला व्हिडिओ नक्कीच करा.